बकरा आयत नंबर 223 में अल्लाह फरमाता है, तुम्हारी औरतें तुम्हारी खेती हैं, आओ और जिस तरह भी चाहो अपनी मर्जी से इन पर खेती करो और अपने लिए नेक अमल आगे भेजो।
आइए।
आज हमारी तबीयत ठीक नहीं है थोड़ी।
हमारी तो 2 दिन पहले खत्म हो चुकी है।
औरत अगर हमल की हालत में भी हो और शौहर उसे अपने पास बुलाए तो औरत को ना कहने की इजाजत नहीं है। औरत सिर्फ और सिर्फ अपने शौहर की फर्मा बरदारी के लिए पैदा की गई है।
मुळात कोणत्याही चित्रपटाच्या टीजरवरून त्या चित्रपटाचा अंदाज लावता येत नाही. याच्या पूर्वी सुद्धा या देशामध्ये अनेक चित्रपट आले ज्यांचे टीजरमध्ये ज्या गोष्टी दाखवल्या त्या प्रत्यक्षात चित्रपटात नव्हत्या. आरक्षण नावाचा एक हिंदी चित्रपट आला होता, त्याच्या टीजरवरून सगळ्यांना असं वाटत होतं की हा चित्रपट रिझर्वेशनच्या विरोधात असेल, परंतु प्रत्यक्षात तो चित्रपट आरक्षणाला समर्थन करणारा होता. त्यामुळे नुसत्या टीजरवरून एखाद्या धर्माची बदनामी झाली आहे का, त्याच्यामध्ये तेच दाखवलं का, हे सांगता येत नाही. तरी ज्या पद्धतीने एकूणच हिंदी चित्रपट क्षेत्रामध्ये हिंदू धर्माची न घाबरता जशी परीक्षण केलं गेलं, तसंच परीक्षण जर इस्लामचं होत असेल तर त्यात चुकीचं काय? अगदीच जर समजा ज्या सांगितलेल्या त्या चित्रपटात दाखवलेल्या गोष्टी ह्या संदर्भाला धरून नसतील तर चित्रपट रिलीज झाल्यानंतर त्या विरोधात आपण कोर्टात दाद मागू शकतो. असं बऱ्याच वेळा झालेलं आहे. बरं, सगळ्यात महत्वाची गोष्ट ही की जो टीजर बघितला त्या टीजरमध्ये ज्या गोष्टी दाखवलेल्या आहेत या गोष्टी इस्लामिक पंडित ज्यांना आपण बोलतो scholar, Islamic scholar doctor Zakir Naik यांनी अनेकदा त्यांच्या कॉन्फरन्समध्ये सांगितलेल्या आहेत, त्यांच्या सभांमध्ये सांगितलेल्या आहेत. त्यावेळी कोणी आक्षेप घेतला नव्हता त्याला. याच गोष्टी झाकीर नाईक सांगत होते, हे सर्वप्रथम लक्षात घ्या. त्यामुळे चित्रपट येऊ दे, चित्रपट आल्यानंतर जर आक्षेपार्ह त्यात काही असेल तर सेन्सॉर बोर्डाच्या विरोधात आपण कोर्टात जाऊ शकतो.